तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये मी शुभम घवाळी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे शुक्रवार आणि आज असतो आमच्या गावाचा आठवडी बाजार. तर आता आम्ही चाललो आहोत आमच्या गावच्या आठवडी बाजारामध्ये. तर तिकडचं काय सीन आहे दाखवतो तुम्हाला. तिकडे माझ्यासोबत प्रसाद आहे, मागून प्रणय पण येतोय, तर बघूया चला.
स्कॅनर वरतून घेऊन जायला पाहिजे.
नको एवढं काय नाही. तर पूर्ण बघा इकडे गाड्यांची रेलचेल आहे पूर्ण इकडून. तर एवढे दिवस ऊन होतं, तर आजच पावसाला सुरुवात झाली आहे. तर पाऊस हवा होता, तर पडतोय पाऊस.
मी चप्पल घेऊ काय? माझी चप्पल तुटलाय.
घ्यायची इकडे प्रणय पण आलाय. हा नाही, इथं आवाज जवळ येतो ना क्लोज त्याच्यामुळे.
का
तर एंटर करता आपल्याला पहिलं काय दिसतं बघा, मंचुरियन, कोबी मंचुरियन दिसतं इकडे पहिलं आपल्याला.
जाऊया काय?
इकडे मक्के बिक्के आहे तिकडं.
पडवल आहे, पडवळ पडवळ.
हा इकडे फ्रुट्स आहे, फ्रुट्स. जर आपण फिरून येऊया मस्त की, त्यानंतर बघूया. मस्त की पाऊस पडून गेलाय.
शंभर शंभर रुपये चप्पल भेटेल ना?
इकडे सगळं लेडीज सगळं सामान आहे इकडं.
हो, शंभर रुपये चक्कर चप्पल भेटतील.
काय
शंभर रुपये चप्पल.
शंभर रुपये चप्पल.
घ्यायचे काय
हे तर कुंड्या मिंड्या आणायला सांगायचं ना,
कुंडे घेऊया आता इकडे कुठे, सांग बघूया.
त्यांना सांगायचं ना मोठं घेऊन या. कुठलं मोठं हा ना.
सांगायला पाहिजे होतं रे. ए घ्यायची का चप्पल आहे घरी गेला की चप्पल आहे इकडे, चप्पल घ्यायला प्रसादनी.
शंभर नाही पाहिजे.
शंभर वाली चप्पल, शंभर वाली चप्पल आहे काय?
नऊ नंबर.
घेतो का चप्पल?
शंभरला द्या.
आम्ही चप्पल घेतोय घरी आलेला. या मध्ये आहे.
हो, मी याला थंड फुलते काय
ए बाई, याला भेट नाही याला.
ही नको,
खाऊ खाऊ.
सगळ्यात ठोस सकाळचं बुडवायचं सगळं सामान आहे चहामधून.
पैसा जैसा दिया तो वैसा ही दूंगा.
रेणुका वहिनी आले इकडं, ती बघ फेमस आहे. इकडे आमच्या वाडीतले मंडळी दिसले तर दाखवतो.
या दहा रुपये घ्या इकडे, दहा रुपये या. स्वीट कॉर्न घ्या इकडे, दहा रुपये स्वीट कॉर्न, दहा रुपये.
इकडे रेणुका वहिनी आहेत आमच्या, काय भाजी घेतात वाटतं. चला हो, आता पेरा आलेला आहे.
या दहा रुपये घ्या स्वीट कॉर्न.
कुंडी आहे का आपल्या? कुंडी घ्यायची आपल्याला.
बाजारातून नको.
काकडे आपल्या तुळशीचे खायचे, वेलीवरचे खायचे आपल्या नॅचरल.
काका सांगायला पाहिजे.
असतील कचरा नको का आपल्याला?
घरासाठी उपयुक्त असणाऱ्या वस्तू, कोणती एक वस्तू फक्त वीस रुपयात खरेदी करा.
हा ह्या बघ एक नंबर.
अंजली प्रोडक्शन या स्टॉलवर या आणि खरेदी करा.
स्टील प्लेट, तेलपळी, चिरणे, रोलर फणी, कान कोरणे, दाढी ब्रश, दाढी कोरा, वेशी, मग तांब्या यापैकी कोणती एक गृहोपयोगी वस्तू वीस रुपयात खरेदी करा.
ही साईज आहे आपल्याला. व्हिडिओ पकड लांबून कर. बघा कशी आहे ही?
संसार म्हटल्यानंतर अनेक वस्तू लागतात. कोणती वस्तू कधी लागेल हे सांगता येत. वीस रुपयात खरेदी करा. अंजली प्रोडक्शन या स्टॉलवर या आणि खरेदी करा.
इकडं
साबण बॉक्स, साबण स्टँड, बादली, टब, जाळी लसूण गुट्टी, डबा, चौरस डबा, गोल डबा, पीठ चाळण
इकडं भाजी आहे. टोमॅटो कसे किलो? दहा रुपये. भेंडी
मला पाव द्या टॅमॅटो.
यापैकी कोणती एक गृहोपयोगी वस्तू फक्त वीस रुपयात खरेदी करा.
पसवली टोमॅटो घेतात.
दादा वहिनी, तुमची सर्व प्रकारची खरेदी झाली असेल, पण खऱ्या अर्थाने संसार उपयोगी प्रत्येक घरासाठी उपयुक्त असणाऱ्या वस्तू तुम्ही खरेदी केलात का?
जास्त मोठं काढू नकोस.
केला नसाल तर आमच्या अंजली प्रोडक्शन या स्टॉलवर या आणि प्रत्येक संसार
कोणती एक गृहोपयोगी वस्तू फक्त वीस रुपयात खरेदी करा.
तुमच्या संसारासाठी, तुमच्या घरासाठी, तुमच्या कुटुंबासाठी अनेक वस्तू लागतात.
अरे वीस रुपये आहे बघ.
त्या खरेदी करण्यासाठी दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आमच्या अंजली प्रोडक्शन या स्टॉलवर या आणि कोणती एक गृहोपयोगी वस्तू फक्त ते तेव्हा अंजली प्रोडक्शन या स्टॉलवर या आणि कोणती एक
काय वीस रुपये? बारके आहेत त्या, बारके आहेत त्या.
सत्तर ऐंशी तरी पाहिजे होता.
वस्तू खरेदी करा फक्त आणि ग्राहकाला नम्र सूचना, एकदा विकलेली वस्तू परत घेतली ग्राहकांनी नोंद घ्यावी.
चल इकडे भाजी बघूया. इकडून जाऊन परत तिकडून करून येऊ. आता दुसरं कामधंदा काय आहे इकडे? सगळे मसाल्याचे सगळे मसाल्याचे सगळे आहे इकडे आपलं. इकडे आता गणपती, आता गणपतीला रांगोळी बिंगोळी हवी असेल तर सगळं आहे इकडे बघा. इकडे कांदे बटाटे. कांदा कसा किलो आहे? लसूण बटाटा चाळीस, पन्नास चाळीस.
चप्पल बघा, चप्पल.
चप्पल इकडे आम्ही चप्पल घ्यायचं, चप्पल काय आमच्या स्वस्त रेटमध्ये काय भेटत नाही आम्हाला. कसलं नाही इकडे भाजी मार्केट आहे.
दोन जोडा घरी. अरे इथे टॅमॅटो घ्यायला पाहिजे.
बारक बारक आहेत पण ते. तर मिक्स केला पाहिजे, मिक्स. थांबा गणपतीला इकडे अगरबत्ती वगैरे आहेत, लेडीजचं सामान सगळं, खिडूक मिडूक.
इथे काय घेणार? रिंग रिंग रिंग
हा रिंगण आपला कुठं माल बिल का मग हवा घेतला काय? चल आधी चप्पल बघा आपल्या
नको नको.
इकडं औषधाची सुप आहेत, हे सगळे इम्प्लिमेंट्स आहेत घरगुती, वेळी, तवा, कोयती, कुऱ्हाड सगळे हातार आहेत. आता रे चला पुढं,
अरे मावशे चांगलं आहे ते.
चल पुढे चल. मंडळी आता आपण चाललो आहोत मच्छी मार्केटमध्ये. मच्छीचे काय रेट्स आहे बघूया आपण, चला.
पाठवून दे, पाठवून दे दप्तर वगैरे सर्व आलं पाहिजे.
हा होय, गावातलं मार्केट दिसलं पाहिजे.
बाकी ही मित्र मंडळी दिसायला पाहिजे आणि कोळी.
होय होय, तर बघा डोमी आहेत.
धर धर धर.
ते काहीतरी आपल्याकडे काहीतरी घ्या, आईला फोन कर, मासायला सांग. हा सकाळी घेतलं ना गोली आपल्याकडे? गेजर आहे बघ, हे माकड आहे ती.
शंभरचा एक.
कुर्ल्या पण आहे, कुर्ल्या सध्या काय नसते बॉटलच्या.
एक कुर्ल्या बोंबील.
नको नको, सुरमई बिरमई आहे मी घेतो काय.
सातशे रुपये जर मी कुंड्यांवर घालवले तर बाकीचा पैसा काय करू?
तर आता आपण करणार आहोत पोट पूजा. हे खाऊया काहीतरी इथं, तिकडं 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 चालेल.
तिकडे तिकडे पुढे पुढे.
केळी
साठ रुपये, पन्नास रुपये. किती झालं?
घेतोय? हा
पैसे नाही ते खायला, पैसे नाही. किती पाहिजे?
नाही राहू दे. काय खाणार आहे?
मंचुरियन भेल.
इकडे तीन मंचुरियन बेल सांगितलेले आहेत. ते पाऊस येतोय पण पावसाचा दिवस ना, गाडी आपली तिकडे हे आहे.
पावसाळी दिवसच आहे, पाऊस येणार. आपण भिजत आहे का?
चल बाजार मस्त की फिरून झाला आपला. थोडीशी चायनीज भेल, चायनीज भेल नाही मंचुरियन भेल थोडीशी खाल्लेली, तिकडे लागलाय.
मंडळी तिकड होती, तिकड होती.
तर चाललो आता आम्ही घरी. तर हा ब्लॉग इथे एंड करतोय. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.